आज आलो आहे मी झाडगाव या गावी. आमचे भावसासरे आहे, इकडे मामाजी आहे, पोलीस पाटील हे आमचे मामाजी आहे. चला आज कसं आहे, सर्वच जण कास्तकारीच्या मागे लागलेले आहे आणि कास्तकार हा दुखी आहे. मी पाहिलं, आता मी काही कास्तकार नाही आहे, आता माझे नातेवाईक सारे कास्तकार आहे, म्हणून मी चला आज व्हिडिओ बनवून टाकतो. हे माझे भावसासरे आहेत. काय म्हणता कास्तकारीवर कसं काय, म्हणजे तुम्ही आज खूप शॉपिंग करताना दिसले मला.
हो.
सोयाबीन पिकलं म्हणा.
काय म्हणता सोयाबीनचं कसं काय हालचाल चालू आहे?
सोयाबीन काही झालेलं नाही आहे.
मग नाकाडी झाली.
तरी मग पाणी येऊन राहिला.
म्हणजे किती झालं बा, म्हणजे किती एकर सोयाबीन होतं?
8 एकर होतं सोयाबीन.
किती झालं मग?
8 कट्टे झालं. <laughs>
<laughs> मित्रांनो पहा, 8 एकर शेतीमध्ये फक्त 8 कट्टे झाले. त्यांचा खर्च किती काय
खर्च आहे 1-1.5 लाख रुपये.
सांगा? 1-1.5 लाख रुपये खर्च आहे आणि 8 कट्टे झाले म्हणजे ते 4-5 हजार रुपयाचे कट्टे झाले. काय करण शेवटी. पण आता मी <clears throat> जवळ असल्याकारणानं आता त्याला शॉपिंग करणं आलंच, विषयच नाही. तर मित्रांनो मी म्हणतो की कास्तकार या काळात दुखी आहे आणि दुखी असल्याकारणानं त्याला सपोर्ट करणं आपला भाग आहे. बाकीचे लोक म्हणते का बा कास्तकार सर्वच वेळेस काय असते, सुखीच असते, ते किती काही कर्ज घेन तर त्याला काय होते, फायदाच होते बा, त्याचं निलय केलं तरी फायदाच होते. पण तसं नाही आहे. कोणतं कोणतं वर्ष सुखाचं असते, कोणतं दुःखाचं असतं. यंदाचं वर्ष खूप दुःखाचं आहे. सपोर्ट करा, त्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे, त्याला दरवर्षी कर्ज भेटलं पाहिजे आणि सुखी राहिले पाहिजे. कास्तकाराच्या मुलांना पोरी नाही भेटून राहिल्या तर त्यांना पोरी पण भेटल्या पाहिजे, अग्रेसर असले पाहिजे. कास्तकार सुखी तर सारी जनता सुखी, भारत सुखी. भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशाले काय आहे, कास्तकार सुखी असला पाहिजे. तर मित्रांनो आज आपण इकडे जाऊ. आपण आमचे मोठे सदन कास्तकार आहे. तर मामाजी सांगा काय म्हणता, आज आता आंदोलन चालू आहे बच्चूभाऊ कडूचं, तर तुम्ही काय अपेक्षा मांडता, कर्जमाफी होऊ शकते की नाही होऊ शकत?
कास्तकाराची परिस्थिती खूप गंभीर आहे. या गंभीर परिस्थितीतून सरकारनं काहीतरी शेतकऱ्याला कर्जमाफी देऊन त्याचं समाधान करावं किंवा यावेळेस हालत इतकी खराब आहे काय आत्महत्येच्या मार्गावर आहे लोक, तरी सरकारने याच्यावर लक्ष द्यावं.
सरकार करू शकते. सरकार कसं आहे, सरकार हुशारच आहे, जनता आहे, म्हणजे नेता लोक सारेच हुशार आहे. तर आपल्याला आपण काय उचलायचं त्याच्यातून पाऊल, आपलं काय कर्तव्य असलं पाहिजे, हे तुम्ही काय म्हणता?
हा, आपलं काहीतरी पाऊल असलं पाहिजे ना त्याच्यात. सरकार सरकारचं काम करून राहिलं, ते म्हणते आपलं जवळ बजेट नाही आहे, बजेट आहे तर आपण त्याच्यात काहीतरी वेळ काढू, काही वेळानंतर आपण कर्जमाफी करू. अरे कर्जमाफी करू आपण, पण कसं आहे आत्ता गरज पाहिजे ना. समोरचं पीक आपल्याला उभं करणं आहे, हे पीक झालं नाही. आता समोर आपल्याला काय करायचं? आता 5 न 6 हजारात काय होणार आहे समोर?
काहीच नाही.
समोर जास्त पैसा लागणार आहे ना.
लागणारच आहे.
मग अजूनही पाणी येऊनच राहिलं.
गंभीर परिस्थिती आहे.
नाही.
शेती पडायच्या ह्याच्यात आहे, काहीच नाही पिकं.
सांगा पाटील साहेब, तुम्ही काय म्हणता?
काही नाही सांगा. आता येईन सांगितलं ते आपलं.
हो, तर असं आहे मित्रांनो का गंभीर परिस्थिती आहे आजच्या काळात. कास्तकारांना साथ दिली पाहिजे. जय हिंद, जय भारत.